आपल्या गाण्याचे प्रत्येक लिरिक्सला काही काही अर्थ आहे. म्हणजे गाण्याच्या अ, गणपतीच्या आगमनापासून विसर्जनापर्यंत.
कापू नकोस कान माझे, खोट बोलत नाही. चुकलं असेल कधीतरी, बोलतो तुला सॉरी.
कोणतेही तुम्ही लिरिक्स वापरले ना तरी तुम्हाला ते दहा दिवस ते लिरिक्स वापरता येते.
बाप्पा माझा नादखुळा, हाय जगात भारी, बाप्पा माझा नादखुळा.
अजून देवाकडे तुम्ही काय मागताय त्याचे लिरिक्स आहेत, खूप आहेत.
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर बाप्पा येतो ना तेव्हा एक जल्लोष असतं आणि सध्या एका गाण्याचा खूप जास्त ट्रेंड चालू आहे, कारण का निक आणि विशाल असल्यावर म्हटलं कल्ला तर होणारच. विशाल, खरं तर बॅक टू बॅक वेगवेगळी गाणी येतात, पण बाप्पाचं आणि तुझं नातं ह्या गाण्यात जरा मला वेगळंच वाटतंय. काय सांगशील पहिल्यांदा की तुझं आणि बाप्पाचं नातं कसं आहे आणि हे गाण्यात कसं जुळून आलंय?
गणपती बाप्पावरती माझी सगळ्यात जास्त श्रद्धा आहे. म्हणजे माझीच नाही, प्रत्येकाची आहे. म्हणजे महाराष्ट्रात पण नाही म्हणता ना, भारतात. आज आपण प्रत्येकाच्या गाडीमध्ये पण कोणता देव लावायचा इथून सुरुवात असते की आपण प्रत्येकाच्या गाडीत तुम्ही नोटीस करा अं, बाप्पाची मूर्ती असते. त्याच सगळ्या प्रेमापोटी आम्ही हे गाणं घेऊन आलोय तुमच्या भेटीला, बाप्पा नादखुळा. प्रशांत नाकटे ऑफिशियल या युट्यूब चॅनलवरती हे गाणं आहे, ज्याच्यामध्ये तशवी आहे, निक आहे आणि मी पण आहे. जाऊन हे गाणं नक्की पहा, जास्तीत जास्त कमेंट करा, शेअर करा आणि सुंदर सुंदर रील्स बनवल्याच्या नंतर आम्हाला त्या टॅग करा.
मला तर इच्छा खूप होती म्हणजे पहिल्यापासून की अ, बाप्पा एवढी गाणी करतो रे आपण की एक तरी गाणं झालं पाहिजे. पण मला ऑपॉर्च्युनिटी आली नाही आणि कुणी असं चांगलं गाणं विचारलं तर मला पण असं होतं की हे पहिलंच गाणं लागू दे, पण ते चांगलं लागू दे, क्वालिटीला लागू दे. म्हणजे जेव्हा जेव्हा गणेशोत्सव येईल तर अरे ते निकचं गाणं लाव, असं झालं पाहिजे होतं. तर त्या सगळ्या गोष्टी होत्या. पण ह्या वर्षी यश आला चांगला आणि प्रशांत दादा बोलला चला करूया, आणि मग त्यामध्ये विशाल आहे आणि तशवी आहे, मग अजून जरा जुळूनच आलं ते चांगलंच, म्हणजे आपण चांगलंच करूया ह्याच दृष्टिकोनाने आम्ही गेलेलो नाशिकला.
बाप्पाला हातात घेऊन मस्तपैकी काम केलंयस, बाप्पाला आगमन करते, निरोप देते. कसं वाटतं जेव्हा बाप्पा आपल्या जवळ असतो तेव्हा?
मला खूप मस्त वाटतो, पण तेव्हा लांब जातो तुला.
असं अशी अशी रडतेस? खूप रडतेस?
मला अरे मला देवापद असल्या तर पहिल्या नंबरवरती येतो आपला बाप्पा, त्यानंतर बाकीचे.
हा. <laughs> खरं तर अ, खरं तर मध्ये शाळेमध्ये पहिलं आपल्याला शाडूची माती किंवा एक अ, मातीचा प्रकार द्यायचा आणि आपल्याला बाप्पा बनवायला सांगायचे.
पहिल्या नंबरवरती बाप्पा.
सो तुम्ही दोघांनी पण असं शाळेमध्ये बाप्पा बघितले, म्हणजे तेव्हा आपल्याला बाप्पा प्रॉपर यायचा नाही बनवायला, पण काहीतरी बाप्पाचं पोट, त्याची सोंड, म्हणजे असं बनवलंय?
हा, मला असं होतं म्हणजे ते चिकन माती बोललं जातं त्याला काहीतरी.
चिकन माती.
तर आहे ना आम्हाला सांगायचं म्हणजे की गणपती बनवा, हे पहिले पाय असे ते बनवा, नंतरला त्याच्यावरती गोळा एक ठेवा, नंतरला त्याच्यावर एक छोटूसा अजून एक गोळा ठेवा, मग हात बनवा.
हा.
मग ते सगळं सांगायचं आणि केलं आम्ही ते सगळं पण.
आणि मग उरलेल्या माती.
आमच्या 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 शाळेत नव्हतं ते असले नाही का, असं बनवायला देत नव्हते.
तुमच्या टायमाला होतं का?
पण मी ॲक्च्युली कामाला होतो, म्हणजे
कामालाच होता डायरेक्ट.
ओ अरे बापरे.
गणपती बनवायचा. तर मला पूर्ण प्रोसेस माहिती आहे गणपतीचं नाही का, घडवणूक कशी होती. म्हणजे एका मूर्तीला एक लब रबरचं लिक्विड असतं अगोदर, त्या मूर्तीवरती ते ब्रशने लावून लावून त्याला खूप थर लावायला लागतात आणि ते ज्यावेळेस जाड होईल त्यावेळेस ते सुकून सु- सुकायला ठेवायला लागतं.
कसा आपण
मग तो मागून कट करायचा, मग त्याच्यावरती एक पी ओ पीचा जो साचा, काथ्या आणि पी ओ पी मिक्स करून त्याचा साचा बनवायचा असतो, जो प्रॉपर सगळीकडनं पॅक असतो. आणि तो झाल्याच्या नंतर त्याला पण कट करून मग ते प्रॉपर त्याचे गॅप बीप सगळे साईडला काढून ठेवायचे. आणि ते झाल्याच्या नंतर आतमधली मूर्ती रबर काढून, मग मी आता त्यांनी मला विचारलंय भाई आता
आता तू सगळं सांगते ते बनवतील घरी भाई.
त्यांचा विशालचं हे
कसं,
ते तर आहे पण
कोणाला माहीतच नसेल की तू बाप्पा.
हा हा मग डायरेक्ट मूर्ती आणि रबर घेतल्याच्या नंतर मग त्याच्यात फक्त पीओपीचं पाणी ओतायचं आणि ते सुकत ठेवायचं. झाली बाप्पाची मूर्ती तयारी. आणि त्याच्यानंतर पेंटिंगची प्रोसेस.
तुमच्या स्कूलमध्ये बनवायला देतात बाप्पा?
नाही, आमच्या स्कूलमध्ये कॉम्पि कॉम्पिटिशन होता, म्हणजे त्यामध्ये आम्हाला बाप्पा बनवायला शिकवायचे.
हा. ओके.
मग अजून नाही बनवायला,
ड्रॉइंग ड्रॉइंग प्रॉपर
मातीचं बनवाय. हा.
पण अजून एक होता मटकी डेकोरेटिव्ह कॉम्पिटिशन. मग तो
हम्म.
तो होता.
<laughs>
तो गणपती बनवायचा होता, त्यामध्ये शंभर रुपये आणि तो
बापरे.
तू बनवला का? तू बनवला का? पैसे नको सांगू, तू बनवला का?
<laughs>
आणि लगे मी मटकी मध्ये घेतली मटकी.
तू मग मटकी अरे
मटकी घेतली, जाऊ दे, ठीक आहे. मग हिला मटकीमध्ये आवडलं, ही बाप्पा नाही बनवलाय म्हणजे हिने. खरं तर प्रत्येक गाण्याला सोनालीचा आवाज असतो. लहान मुलीचा आवाज सोनालीने आता गाण्याला दिला आहे. तो सोनालीचा आवाज जास्त आवडतो जो तिचा ओरिजिनल आहे का लहान मुल?
म्हणजे ह्या गाण्याला जो सोनालीने आवाज दिलाय तो खूप बेस्ट दिलाय आणि तिच्यापेक्षा बेस्ट कोणीच नसतं देऊ शकलं, शंभर टक्के.
हा ते तर आहे. खूप चांगला म्हणजे आम्हाला असं वाटलं जेव्हा ते गायलं होतं फर्स्ट टाइम जेव्हा तिने गायलेलं मागच्या वर्षी ते, तर आम्ही असा विचार नव्हता केला की तीच गाणार आहे. आम्ही असा विचार केला कुठली तरी लहान मुलगी गायन हे ते. पण नंतर नंतर अं, परत एकदा रेकॉर्ड झाला आणि तेव्हा मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं, जास्त करून विशाल विशाल बोलला नाही हे चांगलं वाटेल, हे चांगलं वाटेल. ज्यांनी ज्यांनी पण ऐकलं ना त्यांना वाट- असंच वाटतं की कुठल्या लहान मुलीने गायलंय. तर मग नंतरला लास्टला तेच फायनल झालं की भाई इसको ही रहने दो और यही अच्छा लगे.
आणि ते खरंच सगळ्यांना चांगलं वाटतंय.
खरं तर अ, गणेशोत्सव म्हटलं की गाणी वाजतात, सार्वजनिक मंडळ असू दे किंवा घर असू दे. आता आपलं गाणं लागणार आहे हक्काचं. जेव्हा कोणत्याही सार्वजनिक मंडळात तुम्ही जेव्हा जाल तेव्हा आपलं गाणं वाजणार आहे की बाप्पाचं गाणं आलेलं आहे, तो आनंद एक वेगळाच असणार आहे. सो जेव्हा गाणं वाजणार आहे आणि तुम्ही बाप्पाच्या चरणी असणार आहेत, काय वाटणार आहे तेव्हा, काय असणार आहे?
तेव्हा ते ते लिरिक्स ना वाजले पाहिजे, देवा तुला पूजतो, तेव्हा डोळ्यातून पाणी येईल डायरेक्ट आमच्या तर.
म्हणजे हा. कारण ते आपल्या गाण्याचे प्रत्येक लिरिक्सला काही काही अर्थ आहे. म्हणजे गाण्याच्या अं, गणपतीच्या आगमनापासून विसर्जनापर्यंत कोणतेही तुम्ही लिरिक्स वापरले ना तरी तुम्हाला ते दहा दिवस ते लिरिक्स वापरता येते. म्हणजे विसर्जनाचे लिरिक्स आहेत, आगमनाचे आहेत, अजून देवाकडे तुम्ही काय मागताय त्याचे लिरिक्स आहेत, खूप आहेत. फक्त ते वापरा आणि आम्हाला टॅग करा <laughs> रील्स मध्ये.
खरं तर गणपती बाप्पा म्हटलं की ना त्याच्याकडे खूप असा मोठा खजिना आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टींचा. सो त्या खजिन्यामधली तुमच्या दोघांना एक गोष्ट आठवण किंवा आयुष्यभर ठेवायची असेल तर ती कोणती असेल त्याच्या खजिन्यामधली?
बाप्पाच्या खजिन्यातली जर मी गोष्ट घ्यायला गेलो तर बाप्पाचं डोकं.
पण भेटेल काय खरंच मागितलं तर?
त्यांनी त्यांची वन पर्सेंट जरी दिले ना आपण इथं अं, मग नोबल पारितोषिक घेऊन जाऊ.
आपल्याला खूप आहे. <laughs> ऑस्कर. मला असं वाटतं मस्ती जी बाप्पा करायचे ती, हा ती मला थोडीशी तरी भेटली तर अजून म्हणजे
ओके.
अरे तो ऑलरेडी डोकं मस्ती
चांगलंच होतं. अजून
आधी मस्ती, हो,
करतोय.
अजून
आज अजून काय आवडेल तुला बाप्पाकडून घ्यायला?
मोदक.
मोदक. किती खाऊ शकतोस मोदक?
छोटे असले तर
पाच. अरे जास्त, दहा.
नऊ, नऊ आठ, नऊ आठ.
नऊ. बापरे बापरे,
बाप.
मोठे असले तर पाच.
मोठे असेल का? खरं तर इंटरव्ह्यू मगाशी चालू व्हायच्या आधी तू बोलली होतीस की अ, सोनाली ताईचा आवाज तुला काढता येतो, बरोबर?
हं.
तर आता सोनाली ताई तर इथे नाहीये, सो आपण इंटरव्ह्यू आता संपवतो, तर मला वाटतं तो तुझा आवाज सोनाली ताईचा आपण ऐकूया, मग कसं गाणं बोलतेस ते ना.
मग गाणं तूच म्हणून दाखव.
ना आता लाजते, पण आता तुला म्हणायचं.
गाणं तोच म्हणून.
खरं
हा खरं,
हे कापू नकोस कान माझं.
खरं.
हो खरं.
हा बोल बोल.
ते म्हण कापू नकोस कान माझं.
कापू नकोस कान माझे, खोट बोलत नाही, चुकलं असेल कधीतरी, बोलतो तुला सॉरी. बाप्पा माझा नादखुळा, हाय जगात भारी, बाप्पा माझा नादखुळा, त्याची स्माईल प्यारी, बाप्पा माझा नादखुळा.
नाद खुला.